तर हा आपला तांबडा रस्सा सुरुवात केली आहे तांबडा रस्सा बनवायला.
सात बावीस झालेत, अजून पण तंदूर पेटतोय. आपल्याला आज एक बुकिंग आहे साडेसात वाजता. हे बऱ्या
हे आपले चिकन फ्रायच्या प्लेट ताटाला लावायचे आहेत, त्यानंतर ताटं पिकअप होतील. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही शेतामध्ये आहोत, साहजिकच पाणी चालू आहे आणि त्याच्याबरोबर आज मक्का पण इथे टोकणाचा आहे. मागच्या वेळेला मक्का टोकनला होता पाच सहा सरीला, थोड्या सरी राहिल्यात कारण पाणी घाललं होतं. तर हा आपण मक्का घेऊन आलो आहे.
तर मंडळी पाणी पण चालू आहे, त्याच्यानंतर इथे टोकण्याला चालू आहे. आता हे आमच्या सौभाग्यवती टोकण्याला लागलेत, त्यांना हे जमत नाही म्हणून हे आता मी बाईकडे यांना आळं काढून द्यायला लागलो आहे आणि त्या पाठीमागे बिया टाकत अशा पुरत आलेत. तर मित्रांनो पाणी होत आलं, एक चार सऱ्या बाकी आहेत, ते आता चार सरी लावणार आणखीन मग जाणार आहे मी घरी, कारण आवरून परत जायचं आपल्याला हॉटेलवरती. तर हा जो मक्का आहे इकडं उगवला आहे, ह्या इकडच्या त्या दिवशी एक पाच सहा सऱ्या राहिल्या होत्या, कारण पाणी सोडलं होतं त्याच्यामुळे ते टोकन तर नाही आलं. तर इकडचं झालं आणि ह्या आत्ता ह्या पाण्याला इकडच्या टोकून घेतल्यात. हे शाळू सॉरी आपला मक्का जो आहे तो आपल्याला जास्तीत जास्त वैरणीसाठी लागतो. आता वाडी वगैरे संपतात त्यावेळी जनावरांच्या वैरणीचा एक प्रश्न उद्भवतो, त्याच्या वेळेला ही वैरण होते बऱ्यापैकी. बाकी याच्यामध्ये तीळ पण टाकला आहे, आपला हॉटेलला लागतोय म्हणून. ह्या इकडं असं तीळ टाकला एवढ्या एरियामध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दुपारचे पावणे तीन वाजले आहेत. आता आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे की मार्केट वगैरे झालेलं आहे सर्व. जेवणाला सुरुवात करणार आहे. चिकनची ऑर्डर दिली आहे, चिकन आपलं येईल, त्याच्यानंतर आपण नॉनव्हेजचं जेवण करणार आहोत. मटण घेऊन आलो आहे थोडंफार, जास्त नाही कारण माया चालू आल्यात आणि मटण माझ्याकडे लिमिटेड असतं, तुम्हाला माहिती आहे. ऑर्डर असेल तेवढंच मटण आणतो, बाकी मी मटण घेऊन येत नाही. आपली ऑफर आहे चिकनच्या थाळीची, त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपलं चिकन जातं, त्याच्यामुळे मटणाच्या जास्त मी नादी लागत नाही, कारण ते जात नाही तरी आणून वेस्टेज का करायचं. जेवढे ग्राहक येत आहे ते आपले चिकन थाळीसाठी येते आणि आपली चिकन थाळी भागामध्ये प्रसिद्ध व्हायला आले. मग आपली जी गोष्ट जास्त विकली जाते त्याच्यावरती भर देणं मला तरी योग्य वाटतंय. बाकी आता सफ साफसफाई झालेली आहे, टेबल वगैरे क्लीन करायचे आहे, सेटअप वगैरे लावणं आहे, त्याच्यानंतर जेवणाचं पण आहे. शाकाहारी जेवणाला सुरुवात करणार आणि त्याच्यानंतर मग आपण नॉनव्हेज जेवणाला सुरुवात करायची शाकाहारी जेवण झाल्यानंतर. आज मंगळवार आहे, ग्राहक होतं नाही होतं नाही सांगू शकत, कारण मंगळवारचे कधी कधी ग्राहक जास्त होतात, कधी कमी होतात, त्यामुळे जेवण मीडियम ठेवणार आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही अशा हिशोबानं.
तर सुरू करूया आजच्या ब्लॉगला. आणखीन जेवण बनवण्यासाठी पण बरेचसे लोकं म्हणतात की जेवण करताना व्हिडिओ करा, करतो आज थोडाफार. पण कसं आहे, प्र इथून मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये जेवण करणं वगैरे ह्यासारखे व्हिडिओ आहेत. मग सारखं सारखं तेच तेच लोकं बघून कंटाळतात, त्याच्यामुळे थोडं वेगळं वेगळं करत असतो रोज. हे आता क्रश टाकला आहे बघा तो रस्त्यावरचं, ते शेवटचं आणखीन एक लेअर येणार होते, बोलत होतो मी, ती पण येणार आहे बहुतेक करून उद्या परवापर्यंत. आता हे इथं पाणी पाजलं आहे. बरीच लोकं म्हणतात की इथं खडी वगैरे टाकून घ्या, ते टाकू शकत नाही कारण इथून पाणी जातं आपल्या शेताकडे बरोबर तेथून. त्याचा पर्याय मालक पण करत नाही, म्हणजे जागा मालक, म्हणून मी काय करणार त्याच्यामध्ये. बाकी आता सुरुवात करूया आपण जेवणाला. मी जास्त व्हिडिओ करू शकत नाही, थोडं थोडं करतो, का तर जेवण आपल्याला वेळेवरती कंप्लीट करायचं असतं. आणखीन आता आज शेतात गेलो होतो, शेतातली बरीचशी कामं झाल्यानंतर इकडे आलो आहे, त्यामुळे वेळ झाला. मार्केट, शेतातलं पाणी वगैरे, आणखीन मग इकडं हॉटेल, त्याच्यामुळं सकाळी उठल्यापासून बरंचसं बिझी शेड्यूल केलं आहे. आणखीन आता हॉटेलचे सर्व कामं आवरायची आहेत सात वाजेच्या आत, त्यामुळे जास्त व्हिडिओ नाही बनवू शकत. तर मित्रांनो, हा आपण आता मसाला करायला सुरुवात केली आपल्या नॉनव्हेज जेवणाचा, तांबडा पांढरा आणि अळणी रसाचा. आज जास्त जेवण नाही करणार, त्याच्यामुळे कमी घेतला आहे. हा मसाला मी आता मिक्सरलाच करून घेणार आहे, कारण एवढा कमी मसाला आपण ग्राइंडरमध्ये टाकू शकत नाही.
जेवणाला सुरुवात केली, शाकाहारी जेवण आपलं झालं आहे. आता ही ग्रीन चिकनची ग्रेव्ही बनवतोय आपण. ही बऱ्यापैकी शिजले, याच्यामध्ये तो स्टॉक ओतायचा आहे अजून. हा स्टॉक ओतल्यानंतर थोडा वेळ शिजवल्यानंतर आपली ग्रीन चिकनची ग्रेव्ही तयार होते. त्याच्यानंतर ऑर्डर आल्यानंतर आपण ग्रीन चिकन ताटाला म्हणजे चिकनच्या ताटाला कॉम्प्लिमेंटरी देतो, ती ही डिश आहे. तशी पण खरडा चिकन थाळीची ऑर्डर आली तरी आपण ही ग्रेव्ही यूज करू शकतो. त्यानंतर आपण तांबडा रश्श्याचा चटणी वगैरे सर्व काढायला चालू केले. आता ही बुक्की चटणी, कांदा लसूण चटणी, त्याच्यानंतर गरम मसाला, कस्तुरी मेथी, कोथिंबीर, हळद थोडीशी, यासारखे हे पदार्थ एकत्र काढून ठेवतो का, कारण नंतर मग फोडणी एकदा दिल्यानंतर हे सर्व मिक्सचर एकत्र टाकायला मिळतं रश्श्यामध्ये. तर हा आपण तांबड्या रश्श्याला सुरुवात केली. याला कांदा वगैरे जे फोडणी दिले, आलं लसूण पेस्ट वगैरे सर्व. त्याच्यानंतर मगाशी आपण घेतलेले मसाले सर्व टाकले याच्यामध्ये, मग चटणी वगैरे. आणि आता थोडा मसाला टाकून शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये स्टॉक टाकणार. तर हा आपला तांबडा रस्सा तयार झाला आहे. पांढरा रस्सा बाकी आहे, पांढरा रस्सा पण करायला चालू आहे. इकडे पांढरा रस्सा बनवायला चालू आहे. याच्यामध्ये मसाला वगैरे सगळं भाजून घेतलेला आहे. स्टॉक ओतायला चालू आहे. त्याचा थिकनेस बघून स्टॉक वाढवत जाणार याच्यामध्ये. तर आपलं जेवण पूर्ण झालं आहे. हॉटकेसमध्ये जेवण ठेवलं आहे आपण. आता हा तांबडा रस्सा, इकडे अळणी रस्सा आहे आणि त्या बाजूला पांढरा रस्सा आहे.
ही आपण अंडा करीची ग्रेव्ही पण बनवून ठेवले.
आपल्या रोटीसाठी गोळे मारून ठेवल्यात. सात बावीस झालेत, अजून पण तंदूर पेटतोय. आपल्याला आज एक बुकिंग आहे साडेसात वाजता. हे बऱ्यापैकी आलंय, म्हणजे थोडंफार याला इकडं वारं जायचं कमी केलं की हा पण एवढी आग आहे याची बाहेर एवढी येत नाही, खालच्या खाली पेटेल. आपला बॅकअपचा अट्टा लावून ठेवला आहे. बाहेरचं सेटअप वगैरे लावलेला आहे फॅमिलीचा पण. फॅमिलीचे लाईट्स ऑन करायचे. बाकी बाहेरचं लाईट वगैरे ऑन केलेलं आहे, तिकडचा सेटअप पण झालेला आहे. हा हा बोर्ड आपल्याला अजून लावायचा आहे. आज कमेंटमध्ये आलं होतं, पण ते सांगितले की बोर्ड लावा म्हणून. पण आजचं शेड्यूल बघता तुम्हाला अंदाज यायला असेल की कधी करायचं. पण बघू, उद्या जमलं तर करून घेतो ते. बोर्ड लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. बाकी ही लाईट्स वगैरे ऑन आहेत बाहेरच्या. तर इथं बोर्ड लावला की एक अंदाज येतो आहे गाडी आत वळवायला. तुमचं पण बरोबर आहे, बोर्ड लावला पाहिजे. बाकी आपल्याकडे साडेसात वाजता एक बुकिंग आहे एका ग्रुपचं. ते आता अजून आले नाहीत. साडेसात वाजता बरोबर त्यांना जेवण पाहिजे असं बोलले होते, पण ते कधी येत आहेत माहिती नाही. त्यांची अन्नपूर्णा साखर कारखान्याचीच आहेत ती माणसं. बहुतेक करून आठ वाजता त्यांची शिफ्ट असावी कदाचित, त्यामुळे ते साडेसात वाजता येतील असा अंदाज आहे माझा. आणि जर कामावर असेल आणि शिफ्ट सुटत असेल तर थोडंसं मिसमॅच होऊ शकतं, पण हरकत नाही. आपलं जेवण पूर्ण झालेलं आहे, ते आल्यानंतर आपण ताटं लावून त्यांना त्यांची ऑर्डर आपण प्लेस करू शकतो. बाकी आता ते एक ग्रुप, बाकी कुठली इन्क्वायरी नाही आहे. वॉकिंग जे टेबल लागतील ते लागतील.
तर आजची आपल्याला जी बुकिंग आहे ती मंडळी आल्यात, त्यांचं आता जेवण ताटाला लावायला सुरुवात करणार. जेवण पूर्ण झालेलं आहे, रोटी पण झाली, आता ताटं भरून द्यायची आहेत त्यांचे. आपल्याकडे जे बुकिंग होतं त्यांचे ताटं वगैरे सर्व गेलेले आहे टेबलवरती. आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आली आता ही ही आहेत सहा चिकन फ्रायची ऑर्डर. त्यांचे पण ऑर्डर तयार झाले. चिकन फ्रायचे प्लेट ताटाला लावायचे आहेत, त्याच्यानंतर आपण ताटं पिकअप करायचे आहेत. अजून रस्सा वगैरे भरायचे आहेत. तर ही त्यांची ताटं तयार झाले, आता इथे रोट्या लावतोय. या रोट्या लावून झाल्यानंतर आपण ताटं पिकअप करणार. तर आपल्याला नेक्स्ट ऑर्डर आली आहे तीन चिकन मसाला थाळ्या. त्यांच्यात चिकन मसाला बनवायला चालू आहे फ्राय पॅनमध्ये. ताटं लावायला पण सुरुवात आहे तिकडे.
लावायचा.
तर ही त्यांची चिकन मसाला ताटं तयार झालेत, रोट्या लावायचे आणि ही ताटं पिकअप. हे आपल्या रोट्या पण लावलेत.
मित्रांनो, अकरा वाजून बत्तीस मिनटं झालेत, क्लोजिंग झालेलं आहे. आज ग्राहक थोडे कमीच झाले काल परवापेक्षा, पण ठीकठाक झाला बिझनेस. जे मंगळवारी आपल्याला असेच ग्राहक होतात, त्याच्यामुळे जेवण पण कमी ठेवलं होतं, त्याच्यामुळे काय अडचण नव्हती. बाकी आपलं जो का काल एक अन्नपूर्णा शुगर फॅक्टरीची बुकिंग होती, त्यांची सेम आज पण बुकिंग होती. पोरं वेगळी होती, वेगळ्या डिपार्टमेंटची, पण त्याच कारखान्याची पोरं होती. तो कारखाना येणाऱ्या पाच तारखेला बंद होतो आहे. त्याच्यानंतर त्यांच्या पार्ट्या जी परमनंट कामगार आहेत तिथे, त्यांच्या पार्ट्या त्याच्यानंतर कंटिन्यू चालू होतात. आठवड्याला एक किंवा दोन किंवा महिन्यातून एक चार पार्ट्या अशा काहीतरी होतातच. पावसाळा सीझन त्यांच्या जीवावरती आपला निघतो, काही अडचण नाही. बाकी आज ग्राहक आपले सौंदर्यातून पण ग्राहक आलं होतं, जे आपल्याकडे रेग्युलर येतात ते जेवणासाठी एवढ्या लांबून येतात, म्हणजे थोडंसं कौतुकास्पद आमच्यासाठी. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.